नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपाचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे विजयी झालेत. 34,753 मतांनी ते विजयी झालेत. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांचा त्यांनी पराभव केलाय. मात्र मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी आघाडी घेतली आणि आमदारकीची माळ गळ्यात पाडून घेतली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे शिवाजीराव कर्डिले यांचा दणदणीत विजय झालाय. 34,753 मतांनी शिवाजीराव कर्डिले यांनी तनपुरे यांचा पराभव केला. तर शिवाजीराव कर्डिले यांच्या विजयाने मतदारसंघात कर्डिले यांचे कार्यकर्ते, समर्थक यांच्या जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. कार्यकर्त्यांनी निकाल जाहीर होताच मोठा जल्लोष केलाय. या बातमीसोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.